प्रिसिशन कॅमशाफ्ट किंवा बालाजी अमाइन्स या लोकांनी भरपूर सी आर एस मधनं पैसे दिलेले आहेत. तर बालाजी अमाइन्स यांनी सी आर एस मधनं पैसे देताना विद्युत दाहिनी तुळजापूर वेसेस करून दिली होती जवळजवळ एक कोटी सत्तावीस लाख रुपयाला, आणि ती कॉर्पोरेशनला हँडल केली. आणि त्यासाठी दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट मनीष एंटरप्राइजला दिला होता काही रिपेरी करण्यासाठी किंवा काय करण्यासाठी. दोन वर्ष कंप्लीट झाल्यावर मी परवा तिथं आमचे नातेवाईक वारले म्हणून बघायला गेलं, ती विद्युत वाहिनी गेले दहा दिवस झाले बंद आहे. एखादा माणूस सी आर एस मध्ये एवढं पैसे देतो आणि आपल्या सुशिक्षित गावासाठी किंवा स्मार्ट सिटीसाठी एवढं करतो आहे, तर त्याचा काय फायदा आहे? सव्वा कोटी रुपये जे पाण्यात आणि तिकडे विचारायला गेले की सांगते आज होईल, उद्या होईल, परवा होईल, तेव्हा राहील. मग हे जर कॉर्पोरेशनला जर जमत नसलं तर त्या लोकांनी त्या मनीषला परत कॉन्ट्रॅक्ट ते बालाजी अमाइन्स ते कॉन्ट्रॅक्टर किंवा काही गावात सामाजिक संस्था आहेत ते पाच पाच वर्षासाठी बघतात मेंटेनन्स ते बघतील, तसं करावं. नावाला स्मार्ट सिटी आपण फक्त म्हणतो, कुठली गोष्ट काही होत नाही. सी आर एस मध्ये या कंपन्या पैसे देतात, बालाजी अमाइन्स, प्रिसिशन कॅमशाफ्ट, पण त्याचं मेंटेनन्स करणं सुद्धा एक कॉर्पोरेशनचं काम आहे. आज सिव्हिलमध्ये प्रिसिशन कॅमशाफ्टनी मशीन दिलेले आहे किडनीसाठी, व्यवस्थित चालू आहे मेंटेनन्स स्वतः जवळ ठेवलं तर. मग जेव्हा हँड ओव्हर करून घेता तुम्ही लोक तर असं बंद होण्यात काय अर्थ आहे? मग आणि मग तिथे गेले की उत्तर मिळतात, तिकडे स्मशानभूमीत घेऊन जाऊ की. अरे त्या माणसाने सी आर एस मधनं बालाजी अमाइन्सने सव्वा कोटी रुपये खर्च करून एवढं सुशोभित स्मशानभूमी केली आहे आणि मग त्याचं मेंटेनन्स होत नाही, काय मतलब आहे? आज डबलिन चौकात सुद्धा बालाजी अमाइन्सने मोठं हॉस्पिटल तयार करून दिले, ते सध्याला थोड्या दिवसात बंद पडलं, काय मतलब आहे? त्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे कॉर्पोरेशनने आपण काय करतो काय नाही हँड ओव्हर करतात. पण ही पर्टिक्युलर गोष्ट मला लक्षात आली, दोन वर्षात नवीन मशीन बसवलेली जर बंद पडल्यानंतर जर चालू होत नसेल तर त्या माणसाने दिलेले ते पैसे काय माती मोल आहेत का काय, याचं कोण लक्ष देणार आहे?
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.